आघाडीकडून सुपारी बहाद्दर बांडगुळांना उत्तर देण्यात येत आहे. सुपारी बहाद्दर निखिल वागळे हे विसरले की 1997च्या निवडणुकीमध्ये जोगेंद्र कवाडे निवडून येणार नाहीत असे विधान शरद पवारांनी केले होते आणि कवाडेंना आम्ही निवडून आणू हे आमचे विधान होते. तिथपासून निखिल वागळे तुमचे शरद पवार आणि काँग्रेस प्रेम उघड झाले आहे. गाढवाला गुळाची चव काय या म्हणीप्रमाणे तुम्ही वागता हे विसरू नका. तुम्ही हे देखील विसरू नका की तुमचा आवाज शिवसेनेने सेना भवन परिसरात तुम्हाला चोप दिल्यानंतर कायमचा सेनेच्या विरोधातला आवाज बंद झाला आहे. तो मार्ग वंचित बहुजन आघाडीला देखील अवलंबता येतो. खोटारड्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचे राहुल गांधी जे काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्या पक्षाचे सुप्रीम कोर्टाचा आरक्षण वर्गीकरण आणि क्रिमिलेअरचा निर्णय स्वीकारला आणि आरक्षण संपवण्याचा मार्ग मोकळा केला आहे. भारतामध्ये आरक्षण संदर्भात एक भूमिका आणि भारताबाहेर आरक्षण संदर्भात दुसरी भूमिका ही आरक्षण संपवण्यासाठी आहे. आरक्षण संपवणे राहुल गांधींच्या हातात नाही, पार्लमेंटच्या हातात आहे. परंतु ते एक व्यक्ती म्हणते आम्ही आरक्षण संपवू, तेव्हा त्यातून त्यांची मानसिकता आणि त्यांच्या पक्षाची मानसिकता कळते. हे दांभिक पुरोगाम्यांना काय समजणार? दांभिक पुरोगाम्यांना दुसरा पुरावा देतो. कालच तेलंगणाच्या राज्य सरकारने सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात सिंचन मंत्री एन उत्तम कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापित केली आहे. क्रिमिलेअर लागू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कुणाच्या राज्यात? काँग्रेसच्या राज्यात. दांभिक पुरोगाम्यांना सांगू इच्छितो की भाजपसोबत समतोल केला की तुमचे पक्ष कुठेच राहणार नाहीत आणि वंचित बहुजन आघाडीने ठरवलं भाजपसोबत जायचं तर आम्हाला तुमच्यासारख्या दांभिक पुरोगामी कुठेच थांबवू शकणार नाहीत. आम्ही आमचे नियंत्रण स्वीकारले आहे, त्यामुळे तुमचा विकाऊपणा बाहेर पडला आहे. दुर्दैवाने विशंभर चौधरी आणि असीम सरोदे यांनी निर्भय बनो नावाखाली कुणाचा प्रचार केला? काँग्रेसचा. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण तत्व संविधानात असले पाहिजे ही भूमिका घेतली, काँग्रेसने विरोध केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा सादर केला.
दुसरा घटनाकार असता तर काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजीनामा स्वीकारला असता, परंतु जगातल्या कायदे पंडितांनी सांगितले की तुमच्याकडे घटनाकार आहे आणि काँग्रेसने दुसरा घटनाकार नव्हता म्हणून नाईलाजाने काँग्रेसने आरक्षण स्वीकारले आणि बाबासाहेबांनी आपला राजीनामा मागे घेतला. तुम्ही सत्तेवर कुणाला बसवता? ज्यांनी त्याच मुलाखतीमध्ये सांगितले की 1990मध्ये आम्ही नवीन आर्थिक धोरण स्वीकारले, ती ताकद फक्त काँग्रेसमध्येच आहे. धोरण काय होते? सार्वत्रिक मालमत्तेचे खाजगीकरण करणे आणि अर्थक्षेत्राचेही खाजगीकरण करणे. या खाजगीकरणामुळे आरक्षणाचा बळी देण्यात आला. यात कुणाचे नुकसान झाले? SC, ST, OBC आणि गरीब सवर्ण यांचे नुकसान झाले. काँग्रेसने आर्थिकदृष्ट्या कुणाला गब्बर केले? तर सरकारी मालमत्ता विकून मुठभर सवर्णांना गब्बर केले. vanchitbahujuanaghadi जे सांगत आहे, जोपर्यंत मालमत्तेचा सार्वत्रिक अधिकार राहत नाही तोपर्यंत लोकशाहीला अर्थ नाही. हे लक्षात घ्या की हे आम्ही नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे. केवळ मतदान म्हणजे लोकशाही नाही. तुमच्यासारख्या बांडगुळांनी लोकशाहीची जातीय लोकशाही करून टाकली आहे. तुम्ही एवढे निर्भय असाल तर काँग्रेसला विचारा की तुमच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या यादीत एकही OBC, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन उमेदवार का नाही? शब्द वापरल्याने निर्भय होता येत नाही. आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निघालो अशी टिमकी घेऊन मिरवता. तुम्ही फक्त काँग्रेसचा प्रचार का केला? इथे आंबेडकरी, मानवता आणि डाव्या विचाराचे अनेक उमेदवार होते, त्यांना पाठिंबा का दिला नाही? त्यांच्या प्रचाराला का नाही गेलात? जी शिवसेना एवढ्या वर्ष RSS आणि भाजप बरोबर होती ती काँग्रेस बरोबर आली म्हणजे सेक्युलर झाली. हा कुठला जावईशोध? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे वक्फ बिलावेळी पित्तळ उघडे पडले. ते सेक्युलर नाहीत तर वैदिक हिंदुत्ववादी आहेत. संसदेच्या गैरहजेरीतून सिद्ध झाले. त्यांचा निषेध तुम्ही केला का? ज्या अर्थी तुम्ही निषेध केला नाही त्या अर्थी तुम्हालाही जातीय लोकशाहीचे सुपारीबाज आणि सेक्युलरवादाला बळी देणारे असे नाव का देऊ नये? पण नाव ठेवणं ही वंचित बहुजन आघाडीची संस्कृती नाही.
निखिल वागळे, तुमच्या काँग्रेसने आदिवासींचं कुपोषण थांबवलं नाही, बालमृत्यू थांबवले नाही, भटक्या विमुक्तांना खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या समूहाला स्वातंत्र्यानंतर साधं गाव, छप्पर आणि राहायला घर दिले नाही. त्यांचे प्रश्न उचलणाऱ्या समूहांना तुम्ही भाजपशी जोडताय. काँग्रेस आणि भाजप दोघेही या समूहाकडे दुर्लक्ष करत आहे. याद राखा, एकदा दोनदा माणसाला बोलले तर ते विचार आहेत असं समजलं जातं, परंतु एखादा व्यक्ती वारंवार तेच अधोरेखित करत असेल तर तो सुपारीबाज असतो. अशा माणसाला कोणी ना कोणी बंदोबस्त करत असतो. आज आंदोलनकर्त्यांना कोणी भडकवले, कदाचित भाजपचा हात असेल, असेही आरोप आपण तिघेही करत आहात. तर तुम्हाला कोणी दिले होते लायसन की आंबेडकरी समुदायापुढे भाषण करून सांगायचं की संविधान काँग्रेस वाचवेल? जसा तुम्हाला अधिकार आहे तसाच इतरांना देखील तुम्हाला सुनावण्याचा अधिकार आहे. तुम्ही ज्या काँग्रेसचा प्रचार केला तो दुतोंडी साप आहे. जगात सांगतोय, परिस्थिती निर्माण झाल्यावर आम्ही आरक्षण रद्द करू, पण भारतामध्ये प्रत्यक्षात ज्या राज्यात काँग्रेसची सत्ता आहे तेथे त्यांनी SC ST आरक्षण संपवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आरक्षण संपवणे हा भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे, तोच काँग्रेस पक्षाचा अजेंडा दिसत आहे. काँग्रेस आणि भाजपमध्ये फरक कुठे आहे? वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असीम सरोदे आम्ही आपल्याला आश्वासित करतोय, राहुल गांधीचे आपण वकील आहात याची आम्हाला माहिती आहे. या कारणास्तव आपल्याला त्रास झाला तर वंचित बहुजन आघाडी आपल्या पाठीशी उभी राहील. तुम्हा तिघांना आणि इतर काँग्रेस धार्जिण्यांना जातीच्या नावाने, परंपरेने आणि धर्माच्या वर्चस्वाने अधिकार दिलेले आहेत, ते आपण जपत आहात, पण त्या आंदोलनकर्त्यांना अधिकार संविधानाने दिले आहेत. स्वतःची विसंगत स्वतःला दिसत नाही. निवडणुकीत संविधान वाचले पाहिजे असे म्हणालात, म्हणजे काय वाचले पाहिजे? समता वाचली पाहिजे, बंधुत्व वाचले पाहिजे आणि स्वातंत्र्य अबाधित राहिले पाहिजे. हे अधिकार SC ST समूहाला संविधानाने आणि आरक्षणाच्या माध्यमातून मिळाले आहेत. आरक्षण हा घटनेतील सर्वात मोठा दुवा आहे. आरक्षण हा विकास नाही तर आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे. हे प्रतिनिधित्व काँग्रेस आणि भाजप दोघे मिळून संपवण्यासाठी निघाले आहेत. हिंदू धर्माच्या भाषेत म्हटलं तर आरक्षण संविधानाचा आत्मा आहे. राहुल गांधी, भाजप आणि कोर्टाने आत्म्याला हात घातला आहे. त्यांना ही संधी देणारे तुम्हीच आहात हे विसरू नका.
त्यामुळे तुमच्यावर रोष का? तर संविधानाचा आत्मा संपवण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही एक हिस्सेदार आहात. आंदोलनकर्त्यांच्या वतीने पक्ष हे आश्वासन देत आहे. आंबेडकरी चळवळीतील कितीही बांडगुळ गोळा केलीत आणि ती वंचित बहुजन आघाडीवरती छू केलीत तरीही सामान्य जनतेला हे कळून चुकले आहे की आपलं आरक्षण धोक्यात आहे. आंदोलनकर्त्यांची मागणी काय होती? काँग्रेस, भाजप आणि राहुल गांधी हे आरक्षण संपवण्यासाठी निघाले आहेत, यांचा तुम्ही निषेध करा आणि ते करता येत नसेल तर कबूल करा की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेला फसवले आहे. आंदोलनकर्त्याचे काय चुकले? यांचे म्हणणे एवढेच आहे की बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला.